नमस्कार, Digital maharashtra newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण पुरंदर तालुक्यातील आडाचीवाडी या ठिकाणी आहोत. आडाचीवाडी हे पुरंदर तालुक्यातील आदर्श आणि एक विकसनशील गाव म्हणून पुढे येत आहे. या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची विकास कामं सुरू आहेत. वेगवेगळे रस्ते असतील, पानंद रस्ते असतील, त्यांना महापुरुषांची नावं देण्यात आलेली आहेत. तसेच गावामध्ये घरावरती रंगकाम करून त्याच्यातून एक बोलकं चित्र स्पष्ट होत आहे. याबद्दल आपण माहिती घेण्यासाठी आडाचीवाडी या ठिकाणी आलेलो आहोत आणि आपण येथील ग्रामस्थ असतील त्यांच्याशी संपर्क साधणार आहोत आणि याची माहिती घेणार आहोत. नमस्कार, आपल्यासोबत ज्येष्ठ ग्रामस्थ आहेत बजरंग नाना पवार. ते आपल्याला या ठिकाणी कोणती कामं चालू आहेत, कशा पद्धतीने कामं चालू आहेत याबद्दल आपल्याला माहिती देणार आहेत. नमस्ते नाना.
नमस्ते.
मला पहिल्यांदा सांगा, आडाचीवाडी जे गाव आहे त्याबद्दल थोडक्यात काय माहिती सांगाल?
मी बजरंग गुलाब पवार, आडाचीवाडी. आडाचीवाडीमध्ये मशानभूमी पूर्ण मार्बलयुक्त मी केलेली आहे. नानानी पार्क आहे, व ओपन जिम आहे, AC gym आहे. ग्रामपंचायत 3 मजली काम चालू आहे. गावातल्या भिंती, बोलक्या भिंती चालू आहेत. पाणी ॲटोमॅटिक सिस्टीमनी प्रत्येक वार्डामध्ये पाणी जातं आहे. 17 पाणी रस्ते, त्यांना महापुरुषांची नावं दिलेली आहेत आणि सगळे सातबाऱ्यावर ते नोंद आहे त्या रस्त्यांची काय. आणि गावातले प्रत्येक काम ही त्याचे क्वालिटी ही मेंटेन केलेली आहे. कुठल्याही कामात अशी काटकसरपणा किंवा हे केलेलं नाही. पूर्ण नॅशनल हायवेसारखं त्याचं काम केलेलं आहे. आणि गावातली गाव ही एक संघ एक साथ असल्यामुळं प्रत्येक काम करण्यासाठी धडाडीने काम करता येते.
ही जी लोकसभातून जी कामं सुरू आहेत त्याबद्दल थोडक्यात काय सांगता?
आमच्या गावातले कुठलाही विषय असेल ना की बाबा मंदिराला वर्गणी द्यायची आहे, एक ग्रुपवर मेसेज टाकला की 100% वर्गणी गोळा होती. घरपट्टी पाणीपट्टी 100% जमा आहे. गावात हॉल आहे, हॉलचं भाडं ग्रामपंचायतला आहे, फिल्टर आहे ते भाडं ग्रामपंचायतीला मिळतं. आणि जी गावाजवळ 13,000 झाडं लावलेली आहेत त्याचं सगळं संगोपन गाव करतं. दर रविवारी गावासाठी प्रत्येकाने श्रमदान करायचं आहे, प्रत्येकाने काम करायचे. आणि त्यातून काय होतं माहिती आहे का, गावाची एकी ही दिसून येते. आणि गावातल्या प्रत्येक माणसाला गावाबद्दल पूर्ण अशी आपुलकी आहे की ही मामा माझं गाव आहे, ही माझी झाडं आहेत, ही माझी व्यायामशाळा आहे, ही माझी गार्डन आहे. त्यामुळे त्याचं सगळं संगोपन हे गाव म्हणून करते. कुठला सरपंच किंवा सदस्य त्यांच्या एकट्या जबाबदारी नाही, पुरा गावाची जबाबदारी असल्यामुळे ते गाव चांगल्या पद्धतीने डेव्हलपमेंट होते. आणि शटरीज कंपनीने धरणाचं एक काम केल्यामुळं जे पहिलं दुष्काळी PurandarTaluka दुष्काळी म्हणून होतं किंवा आडाचीवाडी टँकर लागायचा, ते आता त्यामुळं टँकर लागत नाही. आणि आता प्रत्येकाकडं गाई, झाडं आणि प्रत्येक माणसाला भरपूर जलजीवनचं काम पूर्ण आहे, रस्त्यांची कामं पूर्ण आहेत. काय 17ही पानं रस्ते आहेत ना पूर्ण नकाशावर घेतलेली आहेत किंवा कुठल्याही रस्त्यात कुठल्या वाद राहिले नाही. आणि 3 वर्षामध्ये एकही कंप्लेंट पोलीस स्टेशनला गेलेलीच नाही. गाव एक आल्यानंतर गाव काही बी करू शकतं, त्याचा एक नमुना म्हणून आडाचीवाडी होऊ शकतं.
बरं.
हे तुमचं जे स्मशानभूमी आहे त्याची खूप ठिकाणी मी चर्चा ऐकली, तर स्मशानभूमीबद्दल काय सांगाल? त्या ठिकाणी अभ्यासिका मुलं अभ्यास करण्यासाठी येतात, इतकी स्वच्छ आणि सुंदर एक स्मशानभूमी बनवली, त्याच्याबद्दल थोडक्यात माहिती सांगा.
आता आपण काय होतं माहिती आहे का, प्रत्येक घरामध्ये TV, mobile, मग त्या मुलांना आहे ना ॲक्च्युली अभ्यासाकडून आपण वंचित ठेवतो. प्रत्येकाला कोणाची मालिका बघायची असते, कोणाला काय. आम्ही 7 वाजता भोंगा वाजल्यानंतर सगळ्या मुलांनी मशानभूमी जायचे. मशानभूमी म्हणजे मशान शांतता, आणि त्याचा पुरेपूर वापर शाळेसाठी आम्ही करून घेतला आहे. तिथं आल्यानंतर फक्त अभ्यास की अभ्यासच होतो आणि त्यामुळे काय होतं, गावाचं भवितव्य उज्ज्वलासाठी 2 तास वाडी गावामधल्या हे ही झालं, भोंगा झाल्यानंतर 7 ते 9, 9 वाजेपर्यंत कुठल्याही विद्यार्थ्यांनी घरात थांबायचं नाही. 9 वाजेपर्यंत त्यांनी 2 तास अभ्यास करायचा. आणि त्यामुळे तिथं काय होतं माहिती आहे का, जे आपले रिटायर्ड शिक्षक आहेत त्यांना ते काय अडचण आली त्याचे मार्गदर्शन ते शिक्षक करतात. आमच्यात काय झाले, प्रत्येकाला जे गावात बाबा शिक्षक आहे रिटायर झालेले त्यांनी पोरांचं काम बघायचं, ज्याला कलरचं काम करता येतं त्यांनी कलरचं काम करायचं, ज्याला वेल्डिंगचं काम करतं त्यांनी वेल्डिंगचं काम करायचं. असं इथं कोण बाबा हा सदस्य आहे म्हणून हा आमचं काम करत असं नाही. तुझ्याकडे जे ज्ञान आहे ते गावाला दे आणि त्याच्याकडून तो आपल्या गावासाठी काय फायदा होईल असा त्याचा पुरेपूर प्रत्येक माणसाकडून उपयोग करून घेतलेला आहे.
पानंद रस्त्याला तुम्ही जे महापुरुषांची नावं दिलेली आहेत वेगवेगळी, तर ही कल्पना कशी सुचली आणि त्याच्यातून तुम्हाला काय नक्की बोध सुचवायचा आहे?
हे काय झाले माहिती आहे का, प्रत्येक गावामध्ये काय असते, प्रत्येक जाती धर्माची माणसं असतात. आमच्या गावात टोटल सगळा मराठी समाज आहे, पण आपल्याला ज्या महापुरुषांनी आपल्याला जे आपल्या देशासाठी काहीतरी केले त्यासाठी काय होतं, सर्व धर्म समभाव हा उद्देश देण्यासाठी प्रत्येक महापुरुषाची नावं दिलेली आहेत.
ठीक आहे, तर हे होते बजरंग नाना पवार. यांनी आपल्या आडाचीवाडी या गावाबद्दल जे काही कामं चाललेले आहेत, जे विकास कामं सुरू आहेत त्याच्याबद्दल माहिती दिलेली आहे. धन्यवाद. आपण अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्या डिजिटल महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलवरती टाकत असतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.